माझं नाव स्वरा दीपक मानकर, इयत्ता चौथी, गट दुसरा. गणपती स्तोत्र. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुकामापसिद्धये. प्रथम वक्रतुण्डश्च एकदन्त द्वितीयकं द्वितीय कृष्णपिङ्गाक्ष गजवक्र चतुर्थकं लंबोदरं पंचमं च षष्ठं विकटमेव च सप्तम विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं भालचन्द्रश्च दशमं तु विनायकम् एकादशं गणपती द्वादश तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकर प्रभु. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं. जपेत गणपती स्तोत्र षड्भिर्मासे फलं लभेत संवत्सरेण सिद्धी च लभते नात्र संशय. अष्टभेत्वा लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा श्रीगणेशस्य प्रसादतः. इति श्री नारद पुराण संकटनाशन नाम श्री गणेश स्तोत्र. गणपती स्तोत्राचा अर्थ आहे. गणपती स्तोत्रात गणपतीची इतर नावे आहे आणि गणपती स्तोत्र म्हणण्याने विद्यार्थ्यांना विद्या मिळते. मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रावणदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सगळा उठवित बळे संकेकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतर पाताल देवता अंता भव्य सिंदूर रेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका ध्वजांगे उचली बाहू आवेशे लोटला पुढे काळा गुणी काळा रुद्रागुणी देखता कापती भय ब्रह्मांडे माली नेनो आवळे दंतपंथती नेत्रगुणी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताथिल्या पडे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकिनी नागर ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळ चपळंग पाहता मोठे महाविद्युलते बरी कोटीच्या कोटी उद्याने झेपावे उत्तरीकडे मंद्राद्रुणी सारिख्या द्रोणू त्रोदे उत्पाठिल्या बळे आणिला मागुती नेला आला गेला मनोपती मनासी टाकिले मागे गतीसी तुळा नसे अनुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुळा न कैची मेनू मांदर दाखवू दे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्र भोवत समस्ते पावती रूप विद्यार्थी स्तोत्र पाठी करुणिया भूत प्रेत संबंधाती रोग व्याधी समस्ते नासती तुटती चिंता आनंद भीमदर्शिनी हे धरा बंधरा श्लोकी लाभली शोभली बरी दृढंदेहो निसंदेहो संख्या चंद्रकळागुण रामदासी अग्रगणू कपिकुळासी मंडन रामरूपी अंतरात्मा दर्शनी जो सनास. इति श्रीरामदासकृतं संकट निरसन मारुती स्तोत्र संपूर्ण. मारुती स्तोत्राचा हा अर्थ आहे, मारुती स्तोत्र म्हणल्याने सगळं संकट दूर होतं. शंकर महाराज अष्टक. संतवर श्री योगीराज प्रभू शंकर महाराज, वंदन करुणे चरणे रूपितो भक्तीचा साथ. अतर्क्य लीला अगाध महिमा अमर्याद करणी, सदैव आम्ही नतमस्तक हो आपुल्याच्या चरणी. इष्ट देवता ग्रामदेवता स्थान देवता ही सर्व देवता आमच्या अतीत आहात हो तुम्ही. सकलही देवांच्या रूपात तुम्हीच दर्शन दे. अधिकार हा प्रचंड तुमचा कळूनी आहेत. अशक्य जे जे जगी सहज ते तुम्हालाच शक्य. तुम्ही कोण हे ओळखणे ही माल भान शक्य. जी जी इच्छा मनी धरावी पूर्ण तुम्ही करतात. जे जे तुमच्या मनात येईल करून दाखविता. भूत भविष्य वर्तमान हे तुमच्या हातात. महाकाळ हा तुम्हा पुढे हो होईल भयभीत. तुम्हा पाहणे तुम्हास स्मरणे घेणे दर्शन, भाग्या विनया गोष्टी साऱ्या येती ना घडून. तुमच्या चरणी सतत आमची वाढावी निष्ठा. अयोग्य गोष्टी आम्हाला हो वाटाव्या विष्ठा. धरले आम्ही भावे तुमचे जगी घट चरण, सोडणार ना कधी नाही आम्ही आले जरी मरीन. नित्य घडावे स्मरण पूजन देवच रंगावा. शंकर महाराजांचा जय जयकार मुखी व्हावा. शंकर महाराजांचा जय जयकार मुखी व्हावा. शंकर महाराजांचा जय जयकार मुखी व्हावा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की जय जय. सद्गुरु शंकर बाबा महाराज की जय.